नमस्कार मित्रांनो मित्रांनो माझी लाडकी बहीण या योजनेबद्दलची एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तुम्ही आतापर्यंत जो फॉर्म भरत होतात तो नारी शक्ती दूत या मोबाईलच्या ॲपमधून भरत होतात, पण मोबाईल ॲपमध्ये येणाऱ्या अडचणी बघून शासनाने आता त्याची वेबसाईट म्हणजेच पोर्टल आणलेलं आहे. माझी लाडकी बहीण योजनेचं आता पोर्टल आलेलं आहे, वेबसाईट आलेली आहे आणि या वेबसाईटवरून पोर्टलवरून सुद्धा तुम्ही आता नवीन फॉर्म भरू शकता. त्याच्यामुळे ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले नाहीत त्यांनी आता या पोर्टलवरून फॉर्म भरावे, त्यांच्या वेबसाईटचा वापर करावा. मित्रांनो, फॉर्म भरताना बऱ्याच जणांच्या चुका झाल्या आणि त्याच्यामुळे फॉर्म रिजेक्टसुद्धा झाले. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओमध्ये आपण फॉर्म वेबसाईटवरून पोर्टलवरून फॉर्म कसा बघायचा पूर्ण डिटेलमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर चालू करूयात आपल्या व्हिडिओला.
बघा, हे त्यांचं पोर्टल आहे, ही त्यांची वेबसाईट आहे आणि वेबसाईटचा जो ॲड्रेस आहे तो आहे Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in. हा ॲड्रेस तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण भेटून जाईल. या वेबसाईटची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर इथे आल्यानंतर तुम्ही बघा, इथे त्यांनी दिले मुखपृष्ठ म्हणजे होम पेज, आपली माहिती, आवश्यक कागदपत्रे, अर्ज लॉग इन, तर आपली माहिती वगैरे त्यांनी माहिती दिली आहे याच्यामध्ये. आणि इथे खाली जर बघितलं तर एकूण किती अर्ज इथे लोकांनी या वेबसाईटला येऊन केले, त्यातले किती मंजूर आहेत, किती लाभार्थी आहेत वगैरे सगळी माहिती इथे दिली आहे. आणि इथे जर बघितलं आवश्यक कागदपत्रे म्हणजे स्कीम या जी योजना आहे याच्यासाठी कोणकोणते कागदपत्रे आवश्यक आहेत हे सगळं त्यांनी इथं दिलं आहे. आता तुम्हाला सगळ्यात पहिले काय करायचं, इथे अर्जदार लॉग इन तुम्हाला दिसतंय, अर्जदार लॉग इनचा ऑप्शन आहे. अर्जदार लॉग इनवर तुम्ही जर गेला इथे इथे तुम्हाला काय, इथे तुम्ही आता डायरेक्ट लॉग इन करू शकत नाही, कारण तुम्ही इथे पहिल्यांदाच आला असाल तर तुमचं इथे अकाउंट नाहीये, तुमचं इथे खातं नाहीये. तर तुम्हाला काय करायचं, सगळ्यात पहिले इथे अकाउंट उघडायचं. आता तुम्ही इथे बघा, अकाउंट उघडण्यासाठी त्यांनी काय दिलं, खाली जर आला तुम्ही खाते नाही खाते तयार करायचे, तर खाते नाही खाते तयार करायचे याच्यावर तुम्ही क्लिक करायचं. आता इथे जर क्लिक केलं तर तुम्ही बघा, खाते नाही खाते तयार करायचे याच्यावर क्लिक केल्यानंतर साइन अप करा, म्हणजेच काय इथे अकाउंट उघडा. आता याच्यासाठी तुम्हाला काय काय करायचं ते बघूयात. सगळ्यात पहिले तुम्हाला आधारनुसार पूर्ण नाव टाकायचं आहे, म्हणजे तुमच्या आधार कार्डवर जे नाव असेल इंग्रजीमध्ये इंग्रजीमध्ये टाकायचं, इंग्रजीमध्ये आधार कार्डवर जे नाव दिलंय ते सगळं इथे आधार त्याच्यानुसार टाकायचं. नंतर मोबाईल नंबर, हा मोबाईल नंबर तुमचा जो आधारला लिंक असेल, आधार कार्डला लिंक असेल तो टाकायचा. तर ठीक आहे. मग त्याच्यानंतर तुम्ही पासवर्ड टाकणार, म्हणजे आता तुम्हाला अकाउंट उघडायचं आहे मग तुम्हाला पासवर्ड टाकावा लागेल. तर पासवर्ड तुम्ही जो तुमच्या लक्षात राहील तसा एक पासवर्ड टाका. आता परत पासवर्डची पुष्टी करा. पासवर्डची पुष्टी करा म्हणजे काय, परत तोच वरती जो पासवर्ड टाकला तो परत टाकायचा. आता त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. तुमचा कोणता समजा एखादा जिल्हा तुम्ही निवडला, त्या जिल्ह्याच्या नुसार तुमचा तालुका इथे येणार आहे, मग त्यातून तुम्हाला तालुका निवडायचा. समजा आपण एखादा तालुका निवडला, परत तुम्हाला गाव निवडायचं, तुमचे जे गाव असेल ते तुम्हाला त्या तालुक्यामधलं तुम्हाला तुमचं गाव निवडायचं आहे. तर तुमचं गाव समजा आपण निवडलं तर मग आता गावाच्या खाली बघा काय, महानगरपालिका परिषद, नगर परिषद. आता तुमचं जर जे गाव आहे, म्हणजे तुम्ही जर एखाद्या शहरात राहत असाल तर तुम्हाला महानगरपालिका असेल किंवा नगर परिषद असेल. पण समजा तुम्ही जर गाव आहे, तुमचं ग्रामपंचायत आहे, तर तुमचं महानगरपालिकेत येत नाही, मग तुम्ही not applicable म्हणजे लागू नाही, इथे ऑप्शन असतात लागू नाही, not applicable ते टाकायचं. जर तुमचं ग्रामपंचायत असेल, नगरपालिका महानगरपालिका नसेल तर not applicable टाकायचं. जर नगरपालिका असेल तर ती नगरपालिका सिलेक्ट करायची. समजा आपण not applicable select केलं. आता अधिकृत व्यक्ती निवडा. आता अधिकृत व्यक्तीमध्ये काय आहे बघा, जनरल वुमन, सामान्य महिला. जर तुम्ही स्वतः फॉर्म भरतात, महिला एखादी स्वतः फॉर्म भरत असतील महिलेचा, तर जनरल वुमन टाकायचं. नाहीतर मग अंगणवाडी सेविका, समजा अंगणवाडी सेविका आहे, जर अंगणवाडी सेविका जर फॉर्म भरत असतील एखाद्या महिलेचा तर अंगणवाडी सेविका सिलेक्ट करायचं. अंगणवाडी समजा इथे बघितलं, समजा अंगणवाडी सेविका जर सिलेक्ट केलं तर मग कार्यालयाचे नाव नाही, कार्यालयाचे नाव समजा अंगणवाडी जर सिलेक्ट केलं तर त्या अंगणवाडी कुठल्या कार्यालयात त्यांचं नाव असेल, त्याचा काही क्रमांक असेल अंगणवाडी सेविकेचा, तो टाकू शकतात. कोणताही समजा दुसरा कोणी समजा आपण बघितलं ग्रामसेवक, आता ग्रामसेवक त्याचं कार्यालयाचे नाव, क्रमांक वगैरे त्यांचा काही क्रमांक असेल किंवा कार्यालयाचं नाव असेल ग्रामसेवकच्या, राईट. पण समजा तुम्ही स्वतः भरत असाल तर तुम्हाला जनरल वुमन म्हणजेच ते सामान्य महिला हे सिलेक्ट करायचं. आणि हे सगळं तुम्ही माहिती टाकली, आता वरती पूर्ण सगळी माहिती टाकली की अटी आणि शर्ती स्वीकारा हा चेक बॉक्स असतो, इथे तुम्हाला टिक करायचं, अटी आणि शर्ती स्वीकारा. आता याच्यावर टिक केल्यानंतर हे बघा नियम आणि अटी, हे नियम अटी अटी वगैरे सगळे त्यांनी सांगितलं की मी कुठली चुकीची माहिती देत नाही वगैरे, आणि स्वीकारा, इथे स्वीकाराचा ऑप्शन आहे, स्वीकारावर क्लिक करायचं. आणि नंतर काय टाकायचं तुम्हाला इथे कॅप्चा, हा जो कॅप्चा दिलाय, हा जो नंबर दिलाय, जो काही नंबर आहे इथे, तो जर तुम्ही इथे टाकला तर इथे तुम्ही टाकून नंतर मग तुम्हाला काय करायचं, इथे साइन अप करा. हे साइन अप करायचं जो खाली बटन आहे, सगळं माहिती टाकून झाल्यानंतर ही अटी शर्ती स्वीकारून झाल्यानंतर साइन अप करा ही माहिती टाकायची. साइन अप करायचे आपण इथे क्लिक करूया. साइन अप करायच्या नंतर तुम्ही बघा, त्याच्यानंतर तुम्ही जर क्लिक केलं तर तुम्ही या पेजवर येणार आहात. आता या पेजवर आल्यानंतर इथे काय होणार आहे, तुम्ही जो मोबाईल नंबर दिला त्याच्या मोबाईल नंबरवर तुम्हाला ओटीपी येणार आहे. तो ओटीपी तुम्हाला इथे व्हेरीफाय इथे टाकायचा आहे, इथे ओटीपी ओटीपी टाकायचा. ओटीपी टाकल्यानंतर तुम्ही बघा ओटीपी इथे तुम्हाला टाकायचा आणि ओटीपी टाकून झाल्यानंतर खाली कॅप्चा कोड आहे, तो कॅप्चा कोड पण तुम्हाला खाली जो दिलाय नंबर म्हणजे कॅप्चा कोड, तो कॅप्चा कोड टाकून तुम्हाला नंतर व्हेरीफाय ओटीपी, खाली एक बटन आहे व्हेरीफाय ओटीपी, त्या व्हेरीफाय ओटीपी बटनावर तुम्हाला क्लिक करायचं. आता अशा पद्धतीने काय झालं तुम्ही बघा इथे मेसेज येतोय log in success. Log in success म्हणजे काय, तुमचं आता लॉग इन झालेलं आहे, तुमचं इथे अकाउंट तयार झालंय, खातं तयार झालं. आता परत तुम्हाला याच्यात लॉग इन करायचं. आता लॉग इन कसं करायचं, तुम्ही तुमचा जो मोबाईल नंबर दिला होता तो द्यायचा आणि जो पासवर्ड तुम्ही तिथे टाकला होता पहिले करताना तो पासवर्ड टाकायचा आणि त्याच्यानुसार तुमचं लॉग इन होणार आहे. आता इथे लॉग इन झाल्यानंतर तुम्ही बघा लॉग इन आल्यानंतर तुम्हाला वेगळे ऑप्शन्स इथे दिलेले आहेत. आता तुम्ही बघू शकता इथे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. होम, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज, तुम्हाला आता अर्ज भरण्यासाठी या ऑप्शनवर यायचं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज. त्याच्यानंतर परत त्यांनी दुसरं ऑप्शन दिली, योजना, यापूर्वी काही अर्ज केला असेल तो बघायचा असेल, तुमची प्रोफाईल म्हणजे आधी जी माहिती दिली होती त्यात काही बदल करायचा वगैरे सगळे ऑप्शन्स आहेत. पण आता तुम्हाला यायचं इथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज, हे जे ऑप्शन्स आहेत त्या ऑप्शन्सला तुम्हाला आता ते ऑप्शनला क्लिक करायचं तिच्यामध्ये अर्ज भरण्यासाठी. सगळ्यात पहिले तुम्हाला ते आधार नंबर विचारणार आहे, तुमचा आधार नंबर जो काही असेल तो तुम्हाला टाकायचा आहे. तो आधार नंबर टाकून घेऊयात आपण इथे. आधार नंबर टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला ओटीपी सेंड करायचा आहे. बघा सेंड ओटीपीचं बटन दिलंय, ओटीपी सेंड करा म्हटलं की तुमचं जो आता ओटीपी सेंड करा मग तुमचा जो मोबाईल नंबर असेल म्हणजे आधार कार्डला जो लिंक असेल तुमचा मोबाईल नंबर त्याच्यावर तुम्हाला ओटीपी येणार आहे. ओटीपी ते आल्यानंतर टाकून घ्यायचा. व्हेरीफाय ओटीपी आहे, खाली व्हेरीफाय ओटीपीचं बटन आहे, व्हेरीफाय ओटीपी तुम्ही ते करून घ्यायचं. व्हेरीफाय ओटीपी करून घेतल्यानंतर पुढे येणार आहे. आता तुम्ही इथे बघू शकता इथे ओटीपी व्हेरिफिकेशन सक्सेसफुलचा मेसेज आला.
आता इथे इथे आल्यानंतर बघा नोंदणी, इथे हा फॉर्म बघा. आता इथे आल्यानंतर त्यांनी काय केलं, आधारनुसार काय केलं त्यांनी, तुमचं जे नोंदणी अर्ज महिलेचे आधार कार्ड प्रमाणे पूर्ण नाव इन इंग्लिश, तर हे त्यांनी तिथे माहिती आता आणून घेतली आधार कार्डनुसार. आता खाली इथे काय काय ऑप्शन्स आहेत ते बघा. आता सगळ्यात पहिले वडील किंवा पतीचे नाव, म्हणजे आता तुमचं समजा जर लग्न झालं असेल तर तुम्ही पतीचे नाव हे करणार, इथं जो ऑप्शन दिलाय वडील पकडायचं, जे पती पकड पती हे करायचं जर लग्न झालं असेल तर. लग्न नसेल तर वडील, वडिलाच्या नावाने जर तुम्ही कागदपत्र वगैरे देणार असाल तर तुम्हाला इथे वडील निवडायचे, तर तुम्ही इथे वडील निवडू शकता. त्याच्यानंतर जे काही तुम्ही पती किंवा वडील निवडाल तर पतीचे नाव किंवा वडिलांचे नाव. नंतर हे टाकून झाल्यानंतर आहे महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, आणि महिलेचे लग्नापूर्वीचे जे काही नाव असेल ते टाकायचं. नंतर आहे वैवाहिक वैवाहिक स्थिती. आता तुम्ही वैवाहिक स्थितीमध्ये बघू शकता की वैवाहिक स्थिती विवाहित किंवा अविवाहित, विधवा, घटस्फोटित, निराधार, परित्यक्ता हे काही जे असेल तुमचं, म्हणजे जी वैवाहिक स्थिती आहे ती टाकायची आहे. त्याच्यानंतर तो वैवाहिक स्थिती टाकून झाल्यानंतर तुम्हाला आहे अं, त्यानंतर आहे आता सिलेक्ट करून घेऊया. त्याच्यानंतर आहे जन्मतिथी. आता जन्मतारीख, सॉरी जन्मतारीख तर तुमची आधार कार्ड आलेली आहे, तुम्हाला बदलायची बदल करू शकता, पण आधार कार्डची जन्मतारीख ती त्यांनी आणलेली आहे. नंतर आता इथे आहे बघा, आपण महाराष्ट्रात जन्माला आला आहात का, आता होय किंवा नाही याच्यापैकी तुम्ही जर जन्माला महाराष्ट्रात जन्माला आला असाल तर होय किंवा नसेल तर नाही. नाही केलं तर तुम्हाला मग कुठल्या राज्यात जन्माला आहे ते राज्य, इथे जन्म राज्याचे नाव हे तुम्हाला द्यावं लागेल. तर जर होय सिलेक्ट केलं, महाराष्ट्रात जन्माला आला असेल होय सिलेक्ट केलं तर आधार कार्डनुसार मग ते सगळा पत्ता तुमचा तिथून ते घेऊन येईल. तो पत्ता जर दिसतोय तुम्हाला तो पत्ता घेऊन येणार आहे, आधाराचा संपूर्ण पत्ता, पिनकोड वगैरे तो आधार आधार कार्डनुसार घेऊन येणार आहे. मग त्याच्यानंतर आता तुम्हाला काय तुमचा जिल्हा निवडायचा आहे, तुमचा जो राहण्याचा पत्ता म्हणजे पत्त्याचा तुमचा मग तुमचा तुम्ही जिल्हा निवडणार, तालुका निवडणार, गाव निवडणार आणि मग नंतर महानगरपालिका वगैरे तुम्ही निवडणार. महानगरपालिका तुम्हाला निवडायची गरज नाही जर तुम्ही तुमचं ग्रामपंचायत असेल तर तिथे लागू नाही म्हणजे not applicable हे सिलेक्ट करायचं. आणि नंतर मोबाईल नंबर, तो मोबाईल नंबर द्यायचा, जो पहिले वापरला तोच द्यायचा. नंतर आहे तुमचं शासन, आता शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात इतर योजनेचा लाभ जर घेत असाल तर तुम्हाला होय करायचं. तर मग हो, जर तुम्ही होय केलं, समजा तुम्ही होय केलं तर होय केलं तर मग तुम्हाला काय त्याचे योजनेचे, आता होय केल्यानंतर तुम्ही बघा योजनेचे नाव, होय नसल्यास मग आणि असलं मग किती पैसे मिळतात त्या योजनेचे, योजनेचे काय नाव आहे आणि किती पैसे मिळतात दुसऱ्या योजनेचे, म्हणजे तुम्ही जर लाभार्थी असाल तर. नसेल तर तुम्ही ते नाही सिलेक्ट करायचं, ते नाही सिलेक्ट करून घ्यायचं, नाही सिलेक्ट करून घ्यायचं. आणि आता हे सगळं झालं तर आता सगळं पूर्ण बँक आहे. आता खाली आहेत बँकेचे डिटेल्स म्हणजे बँक खाते. आता तुमचं बँकेचं पूर्ण नाव, आता हे बँक खातं तुमच्या आधारला लिंक असलं पाहिजे, तर ते बँकेचं पूर्ण नाव काय, बँकेचे तुम्ही खातेदार धारकाचे नाव काय तुमचे, आता नीट टाकायचं, जे ते तुमच्या खात्याला अकाउंटला पासबुकला वगैरे जे नाव आहे ते नीट टाकायचं. बँक खाते क्रमांक टाकायचा, खाते क्रमांकाची पुष्टी करा, आता खाते क्रमांक परत टाकायचा आणि I F C code पण टाकायचा. आता हे बँक खाते आधारशी जोडले आहे का, तो होय का, आय आधारशी जोडले तुम्हाला लागणारच आहे, त्याशिवाय तुमचं नाही तर तुमचं मंजूर होणार नाही, त्याच्यामुळे होयच करा तुम्ही, ते होय करायचं.
आणि आता शेवटी हे सगळं बँकेचे डिटेल्स सांगून झाल्यानंतर आता खाली शेवटी आलो तर आपण बघितलं सगळ्यात आता कागदपत्रांचं आहे. आता एक एक कागदपत्र इथं काय काय सगळ्यात पहिले बघा, अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचे मत, त्यांनी इथं म्हणजे ठळक ठळक शब्दात इथे दिलेलं आहे. त्याच्यानुसारच तुम्हाला तुमचं बरोबर कागदपत्र जोडायची आहेत. जर तुम्ही समजा आधार कार्ड तुम्हाला मतदानचं कार्ड वगैरे देताय, रेशन कार्ड देताय, पुढची मागची बाजू एकाच पानावर घेऊन हे सगळ्या गोष्टी त्यांनी जे सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या नीट करायच्या. तिथे प्रत्येक प्रत्येक ज्याची जे डॉक्युमेंट जसं जसं सांगितले त्याच्यानुसार ते समोर तिथे लावायचं. आणि हे झालं अधिवास, तुमच्या ऍड्रेस वगैरे अधिवासासाठी आहे. तुमच्याकडे काय केशरी किंवा पिवळे रेशन कार्ड आहे का, त्याच्यानुसार तुम्ही होय असेल तर मग ते होय केल्यानंतर तुम्ही बघा पुढे त्यांनी जोडायला सांगितलं की जोडा. मग जर होय केलं तर मग रेशन कार्ड लावा, पिवळे लावा किंवा तुमचं जे पिवळं असेल जे काय असेल ते लावायचं. नसेल नाही करा, नसेल तर नाही करायचं उत्पन्न प्रमाणपत्र, नसेल तर मग तुम्हाला उत्पन्न प्रमाणपत्र आहे. आता अर्जदाराचे हमीपत्र, ते हमीपत्र तुम्ही तिथे डाउनलोड करून घ्यायचं. हमीपत्र डाउनलोड करून नीट भरून नीट सही करून ते हमीपत्र तिथे लावायचं. परत म्हणजे पूर्ण सही वगैरे करून हमीपत्रावर ते जे जे ज्याच्यासमोर खून केली पाहिजे ते सगळं खून करून ते नीट तिथे लावून घ्यायचं हमीपत्र. नंतर अर्जदाराचा फोटो, आता अर्जदाराचा फोटो तुम्हाला तुमचा फोटो काढून ठेवलेला असेल तो फोटो तिथे तुम्हाला लावून घ्यायचा. तुम्ही बघू शकता हे अर्जदाराचे हमीपत्र आहे. आता हे तुम्हाला स्वीकारा करून घ्यायचं आणि अपलोड म्हणजे फोटो, अर्जदाराचा फोटो, हा फोटो टाकून द्यायचा. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला हा सगळा फॉर्म भरायचा आहे. फॉर्म व्यवस्थित काळजीपूर्वक भरा, ते जास्त अवघड काही नाही. तुम्हाला जे कागदपत्र त्यांनी मोजके सांगितले तेच भरा, ते जमा करा, ते बरोबर जमा करा. पुढची मागची बाजू क्लिअर दिसलं पाहिजे. हे नाव आधार कार्डनुसार नाव नीट बघा, आधार कार्डनुसार पत्ता बघा, जन्मतारीख बघा, हे सगळं तुम्ही नीट बघा आणि मगच फॉर्म भरा. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.